सासपडे, तालुका सातारा येथील अल्पवयीन मुलगी आर्यासागर चव्हाण हिचा झालेला निर्दयी खून हा संपूर्ण जिल्ह्यास हादरवणारा असून समाजमनाला व्यथित करणारा प्रकार आहे. या प्रकरणात संबंधित आरोपीवर जलदगतीने न्यायालयामार्फत तातडीने खटला चालवून आरोपीस कठोर शिक्षा व्हावी, ही जनतेची व पीडित परिवाराची अपेक्षा आहे. म्हणूनच नम्र विनंती आहे की आर्यासागर चव्हाण हिच्या खुनाचा खटला जलदगतीने न्यायालयात चालविण्याचे आदेश द्यावेत. आरोपीस कठोर शिक्षा देण्यासाठी न्यायालयीन प्रक्रिया गतिमान करण्यात यावी, असे निवेदन महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांना सातारा दौऱ्यावरती असताना देण्यात आले. रयतराज महाराष्ट्र संघटना यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळेस रयतराज सेवा संघ महाराष्ट्र राज्य जिल्हाध्यक्ष व स्त्रीशक्ती प्रबोधन मंच वनिताताई जाधव, उज्ज्वला सुतार, सामाजिक कार्यकर्त्या सुरेखा धोत्रे, सामाजिक कार्यकर्ते अरुणा लोखंडे, राजश्री देशमुख, शिवशाहीर जयवंत बाबर, मोहन खुडे, रामभाऊ पाटोळे आदी मान्यवर उपस्थित होते. आक्रोश मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी मोहन खुडे, सातारा.
संतोष जाधव, रयतराज सेवा संघ जिल्हा अध्यक्ष, स्त्री शक्ती प्रबोधन मंच ग्रुप. आज आम्ही साताराच्या राजधानीमध्ये शिवतीर्थावर शिंदे साहेबांना, मुख्यमंत्री शिंदे साहेबांना निवेदन देण्याकरता आम्ही इथं आलेलो आहे. आज सातारमध्ये, आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये आज खूप मोठी दुर्घटना घडलेली आहे आणि त्या दुर्घटनेमध्ये सासपडे गावातील एक 13 वर्षाच्या मुलीवर आर्थिक भरपूर मोठा अन्याय झालेला आहे. म्हणजे तो अन्याय त्या नराधमाने तिच्या डोक्यात जात मारून तिला जागीच ठार केला आहे. पण मला म्हणायचे सर, जर ती आज 15